Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूरमध्ये अलीकडेच एक भावनिक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. मात्र हा व्हिडिओ कृत्रिम सहानुभूती निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याची चर्चा शहरभर रंगली आहे. अशा बनावट भावनांनी मनं जिंकता येत नाहीत, मतं तर अजिबातच नाहीत, असा स्पष्ट सूर नागरिकांकडून उमटत आहे. सोशल मीडियावर या व्हिडिओविरोधात टीकेची लाट उसळली असून मतदार अधिक जागरूक झाल्याचे दिसते. ड्रामेबाज व्हिडिओंकडे दुर्लक्ष करा, विकास पहा, असा संदेश नागरिक देत आहेत. खोट्या सहानुभूतीपेक्षा प्रत्यक्ष कामगिरीच महत्त्वाची असल्याचे मतदारांना ठामपणे वाटते. नागरिकांनी मागील पाच वर्षात विकास कामांचा वेग मंदावल्याची नाराजीही व्यक्त केली. महत्त्वाचे प्रकल्प प्रलंबित राहिल्याने शहराचा विकास ठप्प झाल्याची भावना मतदारांमध्ये आहे. दरम्यान, माध्यम प्रतिनिधींशी बोलताना काही नागरिकांनी पद्दमवार सावकार यांचा कार्यकाळाचा उल्लेख केला. त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे बालाजी टेकाळे हे त्या काळातील गतिमान विकास कामांचे साक्षीदार असल्याचे नागरिकांनी सांगितले. त्यांच्या संयुक्त कामकाजामुळे शहरातील अनेक मूलभूत सोयीसुविधांना गती मिळाली, लोकसेवा प्रामाणिकपणे पार पाडली गेली आणि देगलूरच्या उभारणीत महत्त्वपूर्ण योगदान झाले. त्यावेळी बालाजी टेकाळे लोकांचे प्रश्न सोडवण्यात पुढाकार घेत होते, असे मत व्यक्त नागरिकांकडून करण्यात आले. गोरगरिबांचे प्रश्न समजून घेणारा, सर्वांना सोबत घेऊन चालणारा आणि प्रत्यक्ष काम करणारा नेतृत्वाचा चेहरा देगलूरच्या भवितव्याला योग्य दिशा देऊ शकतो, अशी नागरिकांची भावना ऐकायला मिळाली. सध्या देगलूरमध्ये निवडणुकीचे वातावरण तापतले असून सोशल मीडियावरील भावनिक प्रचारापेक्षा प्रत्यक्ष विकास, कामांची पारदर्शकता आणि नागरिकांसाठी उभे राहण्याची ताकद यालाच मतदार प्राधान्य देत असल्याचे स्पष्ट होत आहे.